ससून रुग्णालयाच्या ICUमध्ये उंदीर चावल्यामुळे रुग्णाचा मृत्यू. पुण्यातील धक्कादायक प्रकार. पुण्यातील ससून रुग्णालयातून धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ससून रुग्णालयात ICUमध्ये उपचार घेत असलेल्या तरुणाचा उंदीर चावल्यामुळे मृत्यू झालेला आहे. या प्रकारामुळे नातेवाईकांनी चांगला संताप व्यक्त केलेला आहे. सागर रेणुसे असं मृत्यू झालेल्या 30 वर्षीय तरुणाचं नाव आहे. या प्रकारामुळे ससून रुग्णालयाचं नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सागर रेणुसे नावाचा तरुण पुण्यातील भोर तालुक्यात अपघात झाला होता. त्यानंतर त्याला 16 मार्चला ससून रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं. त्याला ICUमध्ये त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. मात्र 26 मार्चला त्याची प्रकृती खालावत होती. त्यानंतर नेमकं काय झालं याचा शोध घेतला असता उंदीर चावल्याचं समोर आलंय. हा प्रकार पाहून नातेवाईकांनी चांगलाच गोंधळ घातला. ICUमध्ये त्याच्या डोक्याला, कानाला, इतर अवयवांना उंदराने चावा घेतला. यानंतर या तरुणाची प्रकृती खालावत जाऊन आज सकाळी त्याचं निधन झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.